यशवंतराव चव्हाण अभियांत्रिकी महाविद्यालयामध्ये कोडिंग महायुद्ध. यशवंतराव चव्हाण अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या संगणक विज्ञान विभागाने स्मॅकेथॉन दोन हजार पंचवीस या राष्ट्रीय स्तरावरील कोडिंग हॅकाथॉनचे यशस्वी आयोजन केले. ए सी एम नागपूर व गीक्स फॉर गीक्स यांच्या सहकार्यानं बावीस तेवीस ऑगस्ट रोजी पार पडलेला हा उपक्रम अपसर्च दोन हजार पंचवीसचा भाग होता. देशभरातील I I T Bhopal, I I I T Nagpur, V N R, V J I E T, R C O E M यांसारख्या नामवंत संस्थांमधून पाचशेहून अधिक विद्यार्थी ऐंशी संघामध्ये सहभागी झाले. विद्यार्थ्यांनी विविध सामाजिक व तांत्रिक समस्यावर अभिनव प्रकल्प सादर केले. यात परीक्षक म्हणून हरीश चोपकर, नामिद विनोद आणि खुशबू पारधी यांनी मार्गदर्शन केले. या यशस्वी आयोजनामागे डॉक्टर ललित बी दमाहे व प्राध्यापक प्रतिभा वघळे यांचे नेतृत्व, संपूर्ण सी एस ई विभागाच्या टीमचा महत्त्वाचा सहभाग होता. Jansangramnews, Nagpur.